असं काय तर काम वाढवल म्हणल तर वाढवले बरं का आज तिनं एक काम. हो का, तिच्या हाताला लागलं या. तर काय लागले माहिती आहे का? ती करंज फोडताना दारात हाय करंजीचं मोठं झाड, ती करंजीच्या बियाचं काय तर करते, मग त्यासाठी ती फोडायला चालू होतं. गेली तिथं आणि तिथं करंजा तिला काय फोडा येते का काय, पण एकमेकाचं बघून ती फोडायला गेली तर तिच्या हाताला ती लागले बघा, दुखापत करून घेतली या. आणि अजून त्रास होतो या, दुखतंय म्हणती या. मग कुणी जाया सांगितलं होतं? माझं लक्ष होतं पण सगळी होती बरं का तिथं. असू द्या, आता होत असतं. जा अण्णाकडे, अण्णा काय म्हणते तर बोलवते ते तुला, जा. अण्णाचं चालू आहे, ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं. मी पण बसले, लक्ष होतं बरं का. म्हणूच तर करोस तर सांगतो सवरतोय तवर तर तिनं ती केलं, तिच्या हाताला लागले. पण भीती पण कशी वाटते या, ह्यांनी काय तर म्हणतेल म्हणून का तर भ्या वाटतेच घेव. आता म्हणणार की एवढी गेलीस माहेरला काय तर काम करून. नमस्कार मित्रांनो, तर आलं बघा अण्णा घरी. अण्णा घरी एकटंच आले. तर तुम्ही म्हणसाला आई काय दिसत नाही, तर आई आली नाही बरं का. आई यायचे पण सोमवारी यायचे, कारण लई दिवसातनं गेले त्या, जवळ नाही, लई लांब आहे. आणि त्याच्यात ती वर्षातनं एकदा दोनदा जाते त्या. आणि त्यात काय झालं, दिवाळीच्या सणाला नव्हत्या काय नव्हत्या, गेल्या तर ऑपरेशन झालं होतं म्हणून गेलत्या. मग राहतो म्हणल्या 2 दिवस, राहिल्या पण 2 दिवस राहून पण घरच्यांनी त्यांच्या म्हणजे आईनं काय ऐकलं नाही. आणि कसं आहे, त्यांना भाऊ नाही, मग भाऊ नसल्यामुळं आई आणि वडील एकटंच असते. तर बाकींच्या त्यांच्या बहिणींची तर काय लग्न झाली ती, त्यामुळं म्हणावा असा आधार त्यांना कोण नाही. म्हणजे कसं आईचं आई वडील एवढी दोघंच राहते ती तिथं ना, मग त्यामुळं घेतलंय बरं का आईला थांबवून. मयूर मायऱ्या पण तिथंच आहे. आणि कसं आहे माहीत आहे का, आता अण्णा एकटं आल्यामुळं अण्णा आले तर मी उद्या जायचे, उद्या मला सोडायसाठी खास आले तर नवाला काम असतं, शाळा असती, शी चुकून गेलं बरं का, लेकरं काय सुचू दे नाही, ते कारखान्यावर कामाला जायचं असतं त्याला. मग घरी कोण कोण नसल्यामुळं मग अण्णा येतो म्हणलं सोडायला. तर झालं बघा, ही लेकरं आहे ते ना काय उमजू देत नाही ती. ताईचं तर हो का दिवस मावळताना चालू आहे खायला ऊस. नको म्हणलं होतं खाऊ नको, नको म्हणलं होतं ऊस खाऊ नको, ऊस खाल्ल्यानं सर्दी होती. पण ऊस तोड चालू आहे ते सगळ्या टॉयला इथं उभा राहिले होत्या नळपटीला. मग अण्णाने येताना आणल्याला ते आता खायला लागली. एक तर गारव्याचे दिवस, त्यात ऊस खाल्ला सर्दी झाली म्हणून भीती वाटते. असं काय तर काम वाढवल म्हणल तर वाढवले बरं का आज तिनं एक काम. हो का, तिच्या हाताला लागलं या. तर काय लागले माहिती आहे का, ती करंज फोडताना दारात हाय करंजीचं मोठं झाड, ती करंजीच्या बियाचं काय तर करते, मग त्यासाठी ती फोडायला चालू होतं. गेली तिथं आणि तिथं करंजा तिला काय फोडा येते का काय, पण एकमेकाचं बघून ती फोडायला गेली तर तिच्या हाताला ती लागले बघा, दुखापत करून घेतली या. आणि अजून त्रास होतो या, दुखतंय म्हणती या. मग कुणी जाया सांगितलं होतं? माझं लक्ष होतं पण सगळी होती बरं का तिथं.
असू द्या, आता होत असतं. जा अण्णाकडं, अण्णा काय म्हणते तर बोलवते ते तुला, जा. अण्णाचं चालू आहे, ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं. मी पण बसले, लक्ष होतं बरं का. म्हणूनच तर करोस तर सांगतो सवरतोय तवरनं तर तिनं ती केलं, तिच्या हाताला लागले. पण भीती पण कशी वाटते या, ह्यांनी काय तर म्हणतेलं म्हणून का तर भ्या वाटतेच गिव. आता म्हणणार की एवढी गेलीस माहेरला अन काय तर काम करून आली. दिवस तर मावळत आलाय, देवाला देव म्हणजे ही लावायचे, पूजा करायची, काय असेल ती. रुपाचं चालू आहे स्वयंपाकाचं, तिचं तिचं तिनं ती करती या. बाळाला झोपवलं या, बाळ निवांत झोपले म्हणून बरं आहे, एक त्रास देत नाही तिला. तिचं तिचं चालू आहे बघा, तिचं चालू आहे शेंगा फोडायला. आता तुम्ही म्हणताल शेंगा फोडून ती, तर कसं आहे माहिती आहे का, रानात केलं त्या भुईमुगाच्या शेंगा, मग त्याच्याच आपल्या भुईमुगाचं शेंगदाणं आपलं घरचंच आहे बरं का मित्रांनो. सगळं शेती असली की ह्याचा काय तर उपयोग असतो बघा. विकत आणण्यापेक्षा आपलं घरचं होतंय ना, काय तर हातभार लागतो या. तिला पण आज अवघडले वाटत असेल, आई असली म्हणजे मध्ये आधी करते कुठं तरी काय तर तिनं काय केलं तर शेंगा तर फोडून दिली असते का, हे ना ग? कसं असतं वेगळंच राहतं, एकीला दोघी असल्या करू लागते त्या. मी पण असते बरं का मधनं आधनं, पण माझी पण नाही, मला बरं वाटायला लागले बरं का आता. काय तर म्हणत तरी त्या जा माहेरला, कुठवर राहती इथं माहेरला. आणि कसं आहे म्हणता योगायोग कसा आहे, दिवाळी तर आताच होऊन गेली. दिवाळीला मी आलती तर राहिली होती आणि लगेच येणं केलं, त्यामुळं वाटतं की कोणाला पण व सारखं सारखं माहेरला. मग ती बरोबर आहे त्यांचं पण म्हणणं. मी काय राहण्यासाठी आले नव्हती खास, माझी प्रकृती म्हणजे जरा बिघडली होती म्हणून आलती. सारखं माहेरला कोणालाही वाटतंय आपलं पण घरचं आहे. आणि किती जरी दिवस माहेरात राहिलं तर जावं लागतंय, होय रुपा? कोण पण असू द्या, तिथं जावं लागतं का नाही? हा, किती दिवस सरत नसतं माहेर किती दिवस असतं. आणि त्यात माझी प्रकृती बरी नसल्यामुळं दवाखाना करण्यासाठी मी खास आलती. झालं आता मला बरं वाटतंय, उद्या मी जाणार आहे. आज अण्णा आले तर तुम्हाला मी सांगितले अण्णा आलेलं कसं आहे. काकूला तर तिथं म्हणजे आईला तिथंच ठेवून घेतली, आई थांबली तिथं. मग आल्यावर ती काय येईन तेव्हा येईन, म्हणजे सोमवारी यायचीच आहे ती माघारी. तवर ना अण्णा आले तर या ती काय त्यांची ती सोडतो म्हणले, ती कोण असेल ती त्यांचं काय, कोण चुलता ती असेल कोण सोडल मग ती तसं बघा. तर रुपात चालू आहे स्वयंपाक करायचं, कर स्वयंपाक पोरगं पण उठल ती घ्यावं लागणार आहे. आणि मी उद्या जाणार आहे बरं का. तुम्ही म्हणचाल किती दिवस माहेरात राहते आणि काय करते, तसं काय नाही. आता मला पण कसं आहे म्हणावं असं बरं वाटतं या. आणि जे काय आपल्याला गोळ्या दिल्या त्या गोळ्या पण भरपूर म्हणजे एक 10-15 दिवसाच्या गोळ्या दिल्या ते त्यांनी, त्यात कवर होतं या. मग व्यवस्थित वाटलं म्हणजे काय नाही हो. आणि तिथं जाऊन आपण असंच हाय असं राहणं मग ती योग्य वाटत नाही. मग कुठं तर गेल्यासारखं काम करायला इथं कसं आहे बंद पडत नाही. मी जरी काय नाही केलं तरी तिथं काय दुखत असलं मग त्यांना पण काय सुचत नाही. आणि त्यात हाय परडीचा कार्यक्रम, ती तुम्हाला तर माहीतच आहे. त्यांची पण ताईची धावपळ उठली आहे. काय असेल ती त्यांनी केलेलं ती फोनवर सांगते त्या बरं का. मला सकाळी त्यांचा फोन आलता, कुठवर राहते म्हणत होत्या, ये बरं वाटत असलं तर ये. मग सांगितलं येते म्हणून. त्यांची पण नाराजगी असती मला, म्हणजे मी इकडं आली ना त्यांना पण वाटतं की घरी ज्याच्या त्याच्या असलेली बरी असते ते म्हणते त्या. सांगितले त्यांना येते म्हणून. ती परडीचा कार्यक्रम म्हणजे आराधखाना म्हणजे सोपी गोष्ट नाही. आराधखाना म्हणजे मोठा कार्यक्रम असतो. जे काय ते त्यांच्या परडी हातावर द्यायचे आहे, जे कान मंत्र ते मी असं दुसऱ्याच बघितले पण स्वतः घरातलं असं बघितलं नव्हतं. मग आपल्याला पण कळतंय ना काय काय असतं. आणि त्यात जे साहित्य त्यांनी जे आपल्याला यादी दिलेली ती सर्व सामान ती ती आणते ती काय असेल ते लागणारं कुठं भेटेल तिथनं आणते ती. पंढरपूरला जावं लागतं मग कुठं महूदला ती सगळं केलं या ताईनं साडी पण घेतलेली एकदम भारी असं बरं का सगळं. आणि तुम्हाला माहीतच आहे ताईला कसं आहे, असं साध्या राहते त्या, असं वेगळं काय नसतं. पण ह्या बारीनं त्यांनी असं काय तर वेगळं म्हणून त्यांनी ब्लाऊज शिवलाय बरं का त्यांचा, तर एवढं भारी वाटतं या.